एक कुरुंदा पोस्टे हद्दीमध्ये भेंडेगाव पाटी येथे रेल्वेजवळ फ्लिपकार्टचा ऑनलाईन जे ऑर्डर केलेले असतात त्याचं सामान कंटेनरद्वारे येतं. ते अगोदर नांदेड, मग वसमत आणि मग पुढे डिस्ट्रीब्यूट होत होतं. तर रात्री 4 वाजता ती गाडी अडवून धामणगाव रेल्वे स्टेशन समोर जवळ त्याला त्या काचेला रॉडने फोडून त्या गाडीचा ताबा घेतला आणि त्या ताब्या घेऊन दोन ड्रायव्हर बसले आणि गाडी बाजूला घेऊन आले. त्याच्यानंतर एक पिकअप वाहन बोलवून ते सर्व माल घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी त्यांनी 7,77,000 रुपयाचा माल त्या वाहनातला पिकअप गाडीमध्ये टाकला आणि ते फरार झाले. सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपीचं माहिती नव्हती, परंतु संशयावरून आणि काही तांत्रिक तपासावरून सर्व आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. यामध्ये एकूण 8 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि 2 आरोपी अजून फरार आहेत. त्या 8 आरोपींपैकी सध्या जे फ्लिपकार्टचे वाहक आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत वाहून नेणारे, त्यांच्या संबंधित एका व्यक्तीने टीप दिल्यामुळे जुन्या